क्लैब्यं मास्मगमः पार्थ नैतत्त्वयौपद्यते. क्षुद्रं हृदय दौर्बल्यं त्यक्त्वोत्तिष्ठ परं तप.
श्री रामकृष्ण म्हणाले, अन ज्याची भक्ती तमोगुणी त्याचा विश्वास जळजळीत असतो. असला भक्त ईश्वरावर जोर जबरदस्ती करतो, जणू डाका घालून पैसे लुटून घेत आहे. मारा, कापा, बांधा असला डाकेखोरीसारखा मनोभाव. श्री रामकृष्णांची दृष्टी ऊर्ध्व झाली. प्रेमरसाचा वर्षाव करणाऱ्या आपल्या मधुमधुर कंठाने ते गाऊ लागले. त्याचा भावार्थ असा, काली काली म्हणत जर मी प्राण सोडू शकत असेन तर मग गया, गंगा, काशी, कांची, प्रभासादी तीर्थस्थानी जाण्याची कुणाला पर्वा आहे? त्रिकाळ जो काली नाम जपतो त्याला संध्या पूजादिकांची काय गरज? संध्याच त्याच्या संधानात फिरत असते, पण तिला कधीच त्याला पकडण्याची संधी लाभत नाही. मदनाला म्हणजे प्रस्तुत गाणे रचणाऱ्या भक्ताला दया, व्रत, दान वगैरे मुळीच रुचत नाही. ब्रह्ममयीची आरक्त पादपद्मेच त्याचे याग यज्ञ सर्व काही. काली नामाचे गुण कुणाला बरे कळू शकले आहेत? देवाधिदेव महादेव आपल्या पाचही मुखांनी तिचे गुण गात असतात. गाता गाता भावोन्मत्त होऊन जणू अग्निज्वालीप्रमाणे प्रस्फुरित होऊन पुनरिपी गाऊ लागले. नाम महात्म्य व पाप, तीन प्रकारचे आचार्य. भावार्थ, हे कल्याणमयी, मी जर दुर्गा दुर्गा म्हणत प्राण सोडीन तर अखेर तू या दीनाला कशी तारणार नाहीस ते बघून घेईन. नंतर ते म्हणाले, काय मी ईश्वराचं नामस्मरण करतो तरीही माझ्यात पाप?
मी त्याचं लेकरू, त्याच्या ऐश्वर्याचा वारसदार, असला जोम हवा. तोंड फिरवून दिल्यास तमोगुणाच्या साह्याने ईश्वर लाभ होतो. त्याच्यापाशी जिद्द धरून बसले पाहिजे. परमेश्वर तर कुणी परका नव्हे, आपलाच आहे. आणि हे बघा, याच तमोगुणांचा दुसऱ्यांच्या कल्याणासाठीही उपयोग करता येतो. वैद्य तीन प्रकारचे असतात, उत्तम, मध्यम आणि अधम. जो वैद्य येऊन नाडी पाहून औषध घ्या हं म्हणून निघून जातो तो अधम वैद्य. तो रोगानं घेतलं की नाही याची वास्तपुस्त करीत नाही. जो वैद्य रोग्याला औषध घेण्यासाठी नाना प्रकारांनी सांगतो, गोडगोड बोलून समजावून सांगतो, बघा बरं औषध नाही घेतलं तर बरे तरी कसे होणार, तुम्ही किती समंजस, तुम्ही का असं करायचं कधी, हं घ्या, मी आपल्या हातानं औषध खलून देतो, घ्या आटपा चटकन, तो मध्यम वैद्य. आणि जो वैद्य रोगी काही केल्या घेतच नाही असं पाहून त्याच्या छातीवर बसून गुडघा रोवून जबरदस्ती करून औषध रोग्याच्या घशात ओततो तो उत्तम वैद्य. हाच त्या वैद्यातला तमोगुण. त्याच्यामुळे झालं तर रोग्याचं बरंच होईल, कधी वाईट व्हायचंच नाही. वैद्यासारखेच आचार्यही तीन प्रकारचे. धर्माचा उपदेश एकदाचा देऊन टाकला की मग मोकळा. शिष्यांची काही वास्तपुस्त करत नाही, तो अधम आचार्य. जो शिष्यांच्या कल्याणासाठी त्यांना वारंवार वारंवार समजावून सांगतो, जेणेकरून ते दिलेल्या उपदेशाची धारणा करू शकतील, अशांसाठीच त्यांना दादा बाबा करून अंजारतो गोंजारतो, नाना तऱ्हांनी त्यांच्यावर प्रेम करतो, तो मध्यम कोटीतला आचार्य. आणि शिष्य काही केले ऐकत नाहीत असं पाहून काही आचार्य जोर जबरदस्ती करून त्यांना ताळ्यावर आणतात, त्यांना म्हणावे उत्तम आचार्य. यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह. तैत्तरीय उपनिषद. ब्रह्माचे स्वरूप तोंडाने सांगता येत नाही.
एका ब्राह्मभक्ताने पृच्छा केली, ईश्वर साकार की निराकार? श्री रामकृष्ण म्हणाले, त्याच्या स्वरूपाची इती करता येत नाही, तो निराकार आहे. तसाच पुन्हा साकारही आहे. भक्तांसाठी तो साकार, जे ज्ञानी अर्थात जग ज्यांना स्वप्नासारखे भासते त्यांच्या दृष्टीने तो निराकार. भक्त समजत असतो की मी एक वस्तू नि जग एक वस्तू, म्हणूनच भक्तांना ईश्वर व्यक्ती पर्सनलाइज्ड होऊन दर्शन देतो. ज्ञानी उदाहरणार्थ वेदांतवादी केवळ नेती नेती असा विचार करतात. विचार करता करता ज्ञान्याला अंतरी बोध होतो की मी मिथ्या, जगत मिथ्या, स्वप्नवत. स्वतःच्या मी मध्ये ज्ञान्याला ब्रह्माचा साक्षात्कार घडतो, बोधिबोध होतो. ब्रह्म खरोखर काय हे तोंडाने वर्णता येत नाही. कसं सांगू? जणू सच्चिदानंद समुद्र, अपरंपार विस्तार. भक्तीच्या थंडीने जागोजाग पाणी गोठून बर्फ होऊन जाते. अर्थात भक्तांसमोर तो व्यक्त भावाने कधीकधी साकार रूप धारण करीत असतो. ज्ञानसूर्याच्या उदयाबरोबर ते बर्फ वितळून जातं. त्यावेळी मग ईश्वर व्यक्ती असा बोध राहत नाही. त्याच्या रूपाचंही मग दर्शन होत नाही. तो काय तोंडानं वर्णन करता येत नाही. अन वर्णन करून करणार तरी कोण? जो करणार तोच तर नाहीसा झाला. त्याचा मी शोधूनही सापडत नाही. विचार करीत गेल्यास मी नावाची वस्तू गवसतच नाही. कांद्याचं सगळ्यात वरचं लाल सालपट काढून बघा, आत जाड पांढरी साल. याप्रमाणे एकामागून एक थर सोलतच गेल्यास शेवटी हाती काही सुद्धा लागत नाही. तिथं स्वतःचा मी शोधून सापडत नाही आणि शोधणारही तरी कोण? तिथं ब्रह्माच्या स्वरूपाचा बोधिबोध कशा प्रकारे होतो हे सांगणार तरी कोण? मिठाची बाहुली समुद्र मापायला गेली. समुद्रात पाय टाकण्याचाच उशीर, विरून पार. मग समुद्राच्या खोलीची वार्ता देणार कोण? पूर्ण ज्ञानाचं लक्षणच आहे की पूर्ण ज्ञान झाल्यास माणूस चूप होऊन जातो. तेव्हा मग मी रूपी मिठाची बाहुली सच्चिदानंद रूपी सागरात विरून एक होऊन जाते. तीळ मात्र भेदभाव उरत नाही. विचार करणे जोवर संपत नाही तोवर तर्काची फडफड चालू राहते. विचार संपला की सारं शांत. कळशी भरली, कळशीतलं पाणी आणि तळ्यातलं पाणी एक झालं की मग बुडबुड बंद. कळशी काठोकाठ भरत नाही तोपर्यंतच बुडबुड. जुन्या काळचे लोक म्हणत, काळ्या पाण्यात जहाज गेलं की गेलं, पुन्हा म्हणून परतत नाही.
पण मी जाता जात नाही. मी गेला की कटकट चुकली. वाटेल तितका विचार करा, मी जाता जात नाही. तुम्हा आम्हा करता मी भक्त असा अभिमान चांगला. भक्तांसाठी सगुण ब्रह्म म्हणजे असं की ईश्वर सगुण बनून व्यक्ती होऊन रूप धरून भक्ताला दर्शन देतो. तोच प्रार्थना ऐकतो. तुम्ही प्रार्थना जी करता ती त्याचीच. तुम्ही वेदांतवादी नाही, ज्ञानी नाही, तुम्ही भक्त आहात. साकार रूप माना अगर नका मानू, त्यात काहीच विशेष नाही. अशी भावना असली म्हणजे पुरे की. ईश्वर एकजण व्यक्ती आहे, तो प्रार्थना ऐकतो, सृष्टी स्थिती प्रलय करतो आणि त्याच्या ठाई अपार शक्ती आहे. भक्ती मार्गानेच तो सहज लाभू शकतो.